नमस्कार. जनशक्ती दलच्या ह्या पक्षाच्या मार्फत आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदेसाहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे मागासवर्गीय कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना पदोन्नतीमधील आरक्षण लागू करून सेवा ज्येष्ठतेनुसार खुल्या प्रवर्गातून पदोन्नती मिळण्यात यावी या संदर्भात आम्ही आज मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. जर्नेस लिंग व इतर लक्ष्मीनारायण गुप्ता या प्रकरणातील सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाचा आदेश दिनांक सव्वीस नऊ वीस अठराचा जर्नेस लिंग व इतर लक्ष्मीनारायण गुप्ता या प्रकरणातील सर्वोच्च न्यायालयाचा दाखल सिव्हिल अपील क्रमांक आहे दोनशे एकोणतीस वीस बावीसचा. या संदर्भात आदेश आलेला होता अठ्ठावीस एक वीस बावीस. केंद्र सरकारच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या कार्यालयीन आदेश दिनांक बारा चार वीस बावीस आपल्या लक्षात आणून देण्यासाठी आपल्याला उच्च न्यायालयाच्या दिनांक चार ऑगस्ट वीस सतराच्या निर्णयानुसार पदोन्नतीच्या सर्व टप्प्यातील मागासवर्गीयांना आरक्षण लागू करण्यासंदर्भातील पंचवीस मे वीस दोन हजार चारचा शासन आदेश रद्द करण्यात आल्यानंतर एकोणतीस डिसेंबर वीस सतराला शासनपत्रान्वये मागासवर्गीयाचे पदोन्नतीमधील आरक्षण बंद करण्यात येऊन मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार खुल्या प्रवर्गातून मिळणारी पदोन्नतीसुद्धा थांबवण्यात आलेली आहे. याच मागासवर्गीयांची तेहतीस टक्के आरक्षित पदे खुल्या प्रवर्गात वर्ग करण्यात आली. असे करताना मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पंचवीस मे दोन हजार चारच्या शासन आदेशानुसार पदोन्नती मिळाली असल्यास त्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार व गुणवत्तेनुसार पुढील पदोन्नती नाकारण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना आरक्षित बिंदूसह खुल्या प्रवर्गातूनही पदोन्नती मिळण्याचे मार्ग बंद करण्यात आलेले आहेत. तरी मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घेऊन ह्या आरक्षणाचा कोडा सोडवण्यात यावा, कारण की महाराष्ट्रात ऐंशी हजार कर्मचारी अधिकारी हे पदोन्नतीविना सेवा सेवेमध्ये दाखल आहेत, त्यांना पदोन्नती अजूनपर्यंत मिळाली नाहीत आणि कित्येक अधिकारी कर्मचारी हे सेवानिवृत्त झालेले आहेत, पण त्यांना पदोन्नती मिळालेली नाही. कृपया या मागास मागासवर्गीय समाजावर अन्याय होऊ नये यासाठी आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन या संदर्भात लवकर निर्णय द्यावा. आणि आता मध्येच सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला होता की अनुसूचित जाती व जनजाती यांच्या वर्गीकरणासंदर्भात याही आम्ही जनशक्ती दलच्या माध्यमातून उच्च न्यायालयामध्ये आम्ही एक याचिका दाखल करणार आहोत आणि याला वर्गीकरणाला आमचा ह्या पक्षाचा विरोध आहे. धन्यवाद.
ये लोग देखता है तो हमारा दोस्त बन गया। हाँ, वो वाला एक मोटा वाला वीडियो बनाता है, उसको दिखा के बोलता है कि इसके ही तरह दिखता है। लौड़ा हाफ बिरयानी इतना भर।